मंडळी, स्टार प्रवाहावर पुन्हा एकदा दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये येड लागलं प्रेमाचं ही मालिका सत्तावीस मेपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली. आता या मालिकेनंतर थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी कोरी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या नव्या मालिकेत देवयानी फेम अभिनेत्री शिवानी सुर्वे ही बऱ्याच कालावधीनंतर प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर गोट या मालिकेतून लोकप्रियता मिळवलेला समीर परांजपे हा सुद्धा बऱ्याच कालावधीनंतर स्टार प्रवाहावर पुनरागमन करताना दिसणार आहे. या मालिकेचा नुकताच एक प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. हा प्रोमो मात्र प्रेक्षकांना खूपच आवडलेला दिसतोय. तर येत्या सतरा जूनपासून सोमवार ते शुक्रवारी रात्री नऊ वाजता ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमध्ये शिवानी सुर्वे ही मानसी सनस या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर अभिनेता समीर परांजपे हा तेजस प्रभूच्या भूमिकेत झळकणार. याशिवाय अभिनेत्री मानसी कुलकर्णी, प्रणव प्रभाकर असे कलाकारसुद्धा दिसणार आहेत. तर या मालिकेचा पहिला प्रोमो जेव्हा प्रेक्षकांच्या समोर आला होता तेव्हा शिवानी सुर्वे प्रमुख भूमिकेत झळकणार हे स्पष्ट झाले होते. पण तिच्या जोडीला तेवढाच तगडा नायक असावा अशी अपेक्षा व्यक्त होऊ लागली. त्यानंतर समीर परांजपे मुख्य भूमिकेत दिसणार हे समोर आले. समीर परांजपे झळकलेला मालिकेचा दुसरा प्रोमो प्रेक्षकांची मनं जिंकून घेताना दिसतोय, कारण या प्रोमोमध्ये समीर डॅशिंग भूमिकेत दिसला. तर आता मालिकेच्या तिसऱ्या प्रोमोलाही प्रेक्षकांनी पसंती दर्शवली आहे. समीर परांजपे आणि शिवानी सुर्वे यांच्या या एकत्रित शूट झालेल्या प्रोमोवर प्रेक्षकांनी छान प्रतिक्रिया दिल्या आहेत. नायिकेपेक्षा नायकच लय भारी म्हणत प्रेक्षकांनी समीर परांजपेचं कौतुक केलं आहे. अर्थात तो या गेटअपमध्ये शिवानीपेक्षाही जास्त लक्ष वेधून घेताना दिसतोय. त्यामुळे बऱ्याच प्रतीक्षेनंतर मालिका सृष्टीत नायकाच्या एंट्रीला सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसतोय. तर या मालिकेच्या अगोदर समीरने गोट या मालिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली होती. त्यानंतर तो सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेत अभ्याच्या भूमिकेत झळकला होता. पण नायिकाप्रधान मालिका असूनही समीरने त्याच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. तर बऱ्याच कालावधीनंतर तो थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या रूपाने छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर समीरच्या या लुकविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच ही जोडी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.